थोडं आवरलंय. श्रीशा आजीकडे गेली तो म्हणजे काय नाही, तो स्टेपलर कट केला म्हणजे त्याचा काय उपयोग नाही. तर श्रीशासारखी केस ओढते, त्यामुळे ती सारखी बांधून ठेवावं लागते. तर आता वाटतंय उगच केला. तर आता करतोय स्वयंपाक. ती बसली आजीपाशी, तोपर्यंत करून घेते भाकरी आणि गोवरचं शेंग करायचं. शेंगात थोडी भाकरी केलं की झालं. तिला खायला काहीतरी करायचं आहे. करून घेतला, श्रेषासाठी टाकला आहे. तर ती पलीकडल्या गॅसवर ठेवते आणि भाकरी करून घेते. तर उकळतो तो. दाखव दाखव, लावून दाखव की पिले.
दाखव दाखव, चष्मा लाव लाव.
चष्मा लावती बघा.
लावा.
हा, लाव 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 लाव. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. वाव. अयो. एक डान्स करा चाल.
नीट.
भाकर राहिली भाजायची, तेवढी भाजली की झाली. आणि दोन चपात्या करायच्या. तर स्वयंपाकच झाला आणि भाजी केल्या करायची गवारची शेंग. तर श्रीशा आज बऱ्यावर आहे, खेळती टपली ती.
नवा तिकडं असेल, तिकडं किचन.
वाव, अयो, आला आला आला. घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये.
तिकडं लपतोय ती घरचा.
जा जा.
त्या दुसऱ्या त्या नव्या परी नरी.
बॅटन बॉल हाण हाण ना माझ्याकडं.
हं.
हा.
ते नीट धर की अंग तसं.
स्विच हा. ओयो ओयो.
हो, गेला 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 गेला. कुठे बॉल? ठक तो माग. आण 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 आण.
आला आला आला, आले आले. टाक टाक माझ्याकडं टाक. अयो.
1 लाख रुपये हो.
हो को को को. अयो, अयो, अयो. दे टाकू, हे टाकू दे आ.
पडला. बघ बघ कोण आहे ते.
वाव, दोन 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 दोन.
रामकृष्ण हरी.
टीव्हीचा आवाज कमी करा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हा, तू म्हण. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय. हा म्हण, आजी म्हणती, तू बोल.
जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. म्हण की र.
हा, लावा.
बसून लाव. बस खाली.
करा देव बाप्पा.
करा.
वा, आमची श्री रोज आजीसोबत देव बाप्पा करते.
लाव लाव देव बाप्पा.
आंघोळ केलेले असू नसू लगेच देवबाप्पा सुरू असतो.
लाव देवा बाप्पाला, लाव बाप्पाला.
लाव.
हळद कुंकू लाव.
मांडी बसायचं. बरं बस.
बरं बस. लाव, बस. लाव. इथं इथं ह्याला ह्याला.
तुळशी लावायचं बाळा.
ह्याला लावायची.
हा, लाव तुळशीला. वाव.
साखर ठेवायची इथं. नैवेद्य ठेव, नैवेद्य.
ठेवा.
नैवेद्य ठेव तिथं. ठेव इथं इथं इथं.
कुठं चालली?
इथं इथं.
तिथं ठेव की.
इथं ठेव, इथं. ह्यातलं ह्यातलं साखर ठेव इथं साखर.
खेळायला लागले ते.
बस चला.
चला चला.
चला आता.
चला. चला.
आतल्या देवाला
चला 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 घरातल्या देवा देवबाप्पाकडे चालली.
बसा इथं.
हा, बसा.
वात लावायची राहिली आपल्याला. उदबत्ती लावली, वात लावली. हा, बस खाली.
बस खाली.
बसा खाली.
हा, बसले. लय हुशार बाळ आहे ते.
तर बाळ लय हुशार आहे आमचं.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. वा.
हा, लावा देवाला. चला लावा इथं.
तिथनं देवबाप्पा करते बाळ ग बाय. पुढं होऊन कर रे पिले.
चला, ये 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 इथं पुढे ये.
हा, करा पुढं.
ये इथं. हा, बसा इथं, बसा इथं.
बसा.
बसा, लावा लावा बाप्पाला.
लावा बाप्पाला.
ते कसं राईट लावते बघते.
देव बाप्पा.
ती नाही, ही ही लावायची. ह्या बटन लावते ते, हिन लावते ते.
तिला काय करते पण लावतोय बरोबर.
लावते. हा, नमस्ते कर आता, नमस्कार कर.
हा, नमस्कार करा.
नमस्कार कर, पाया पड.
ना.
बरं, ही साखर ठेव, साखर ती देवाला इथे. हो खत कुठे हे खेत दे, हे वाटीत ती साखर. दे.
हा, द्या.
ह्यात साखर ह्यातली. हा, दे ह्यात. अच्छा.
हा. छान.
पड पाया, पाया पड.
छान. पाया पडा.
ही तर ठेवून पाया पड, ही तर ठेवती आणि पाया पड. हा, पाया पड की तू. हा, पड.
हा.
पाया.
देव बाप्पा करा.
देव बाप्पा, पाया पड.
दोघे चालले देवपूजा. मिठूला इथं दूध गरम करायला श्रीषाचं. इकडं आज जेवणामध्ये केली मिरची, ढोबळी मिरची.
पड पाया. देव बाप्पा करा, पाया पड, पाया पड.
तर श्रीषाचे पप्पा आणि काका जेवून गेल्यात, आम्ही दोघी राहिलो जेवायचं.
पड, पड, पुढे पाया.
इकडे श्रीषाला पोहे करावत म्हणलं, तिने काही खाल्लं नाही उठल्यापासून. तर चला, कंटिन्यू करा. तुमच्यात बघा अष्टगंध हळद कुकू कुठं लावतात? डोक्याला लावतात का कुठं? आमच्यात गालाला लावतात.
अष्टीगंध कुठे लावतात? गालाला, गळ्याला अष्टीगंध असतो.
अयो.
गळ्याला बी असतं.
काय करते रे बरे तू?
नको हिथं हिथं असतं असं. थांब थांब, हिथं हिथं लाव.
श्रीशा खाते पोहे. बरं हा, तिला तिच्या हाताने लागतो तेव्हा तिला गोड लागतो बाहेर दुसऱ्या पण. हं. तर चला, मला अजून आंघोळ करायची, पण आता हिला जेवण घालून मग करते.